महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे शहरात 2 तर पिंपरी चिंचवडमध्ये एक भव्य सभा घेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. या सभा आणि रॅलींना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना शिंदे यांनी विरोधकांना थेट इशारा दिला. ते म्हणाले, शिवसेना ही स्वबळावर निवडणूक लढत आहे, त्यामुळे आम्हाला कोणीही हलक्यात घेऊ नये. बाळासाहेबांचे वाघ कधीच डरपोक राजकारणाला घाबरत नाहीत. या सभांना शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार विजय शिवतारे, माजी आमदार रवींद्र धंगेकर, शहर प्रमुख नाना भानगिरे, जिल्हा प्रमुख रमेश कोंडे, अजय भोसले, युवा सेना प्रदेश सचिव किरण साळी, महिला आघाडीच्या सुदर्शना त्रिगुणाईत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या शब्द शिवसेनेचा या वचननाम्याचे प्रकाशन उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.
काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी ती बंद पाडण्यासाठी खोडा घातला, परंतु तुमचा खमक्या लाडका भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना सुरू राहिली. आणि आता मी सांगतो, कुणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून मी जिथं जिथं जातो तिथं तिथं लाडक्या बहिणींची लक्षणीय उपस्थिती असते. आणि म्हणून हे आपले जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. आणि म्हणून हे चित्र मी या ठिकाणी पाहतोय. माझे लाडके भाऊही आहेत, महिला माझ्या लाडक्या बहिणी आहेत. आणि म्हणून पुण्यातील कारभारी आता लोकांना बदलायचा आहे, इथला कारभार बदलायचा आहे. अनेक वर्ष लोकांनी अनेक अनेक लोकांना पाहिलंय, परंतु आता शिवसेना या पुण्याचा विकास घडवण्यासाठी कटिबद्ध आहे.
आणि एकनाथ शिंदे साहेब यांची जी ताकद आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आज पुण्यामध्ये काल जी सभा झाली, पुण्यामध्ये एक वेगळं आनंदाचं वातावरण तयार झालं आणि त्याचबरोबर कमी वेळातच शिवसेनेला 110च्या आसपास उमेदवार त्यांनी उभे केले. आणि आमचं म्हणणं, उमेदवारांचं असं आमचं म्हणणं आहे की नक्कीच पुणे महानगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही आमची पूर्णपणे खात्री आहे. माझ्याबरोबर असलेले उमेदवार श्री रवींद्र धंगेकर यांचे चिरंजीव प्रणव धंगेकर हे सुद्धा आहेत. आमचे सागर अपोवाले त्यांच्या मिसेस अपोवाले वहिनी आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचं जे धडाधडीने महिला सेनेचं जे काम करतात त्रिभुवनताई, त्या सुद्धा आमच्याबरोबर प्रचारामध्ये सामील आहे. आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रचाराला आहे. आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन लोकांना शिंदे साहेबांचं जे काय काम आहे, जे काय विजन आहे ते सांगतोय आणि लोकांचाही चांगला आम्हाला रिस्पॉन्स मिळतोय, चांगला आम्हाला उत्साह मिळतोय की एकनाथ शिंदे साहेब आज घराघरांमध्ये सगळ्यांना माहिती आहे. ते म्हणतात की शिंदे साहेब जे की कार्यकर्त्यापासून मोठे झालेले आहेत, ते नक्की नागरिकांचं काही ना काहीतरी भलं करणारच आहेत.
माननीय एकनाथराव शिंदे डेप्युटी CM यांच्या भरपूर मोठ्या कामामुळं आणि आमचे जे उमेदवार आहेत चार, ते त्यांचा जो फरक एकनाथराव शिंदे आल्यामुळं फरक पडणार आहे. आणि त्यांनी जी केली लाडकी बहीण योजना, अजून इतर योजना होत्या, घरकुलाच्या होत्या, तुमच्या 500 स्क्वेअर फुटाचं फ्लॅट असेल तर ते तुमचं कर माफ करण्यात येईल, ह्या अशा वेगवेगळ्या लोकोपयोगी योजना आहेत त्या त्यांनी कबूल केलेल्या आहेत द्यायच्या. आणि शिवसेनेचं काम आहे एकनाथराव शिंदेचं कोरोना काळातलं काम, त्याच्या आधीचं काम आणि 24 तास काम करणारा माणूस, ही अशी एकनाथराव शिंदेची प्रतिमा आहे. कुठेही स्वतः आजारी असले तरी ती व्यक्ती पळत होती. तसंच हे जे आहेत मते तरोडे मॅडम आहेत, अपोवाले मॅडम आहेत, या हे तिघं चौघं आहेत, हे पण असे काम करणारेच लोक आहेत.